विरशेत ग्रामपंचायत मनिषा साहेबराव गावित बिनविरोध सरपंच पदावर. कळवण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत विरशेत येथील सरपंच पदासाठी मनीषा साहेबराव गावित यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. गावकऱ्यांनी आणि सर्व सदस्यांनी एकमताने त्यांना संधी दिल्याने ही निवड बिनविरोध ठरली. ग्रुप ग्रामपंचायतच्या सर्व सदस्य निवडून आले असून सरपंच पदासाठी कोणत्याही प्रतिस्पर्ध्याने उमेदवारी अर्ज न भरल्याने सौ मनीषा साहेबराव गावित यांचा निवडणूक विजय निश्चित झाला. यानंतर निवडणूक अधिकारी गावित मॅडम यांनी अधिकृत घोषणा केली. या निवडीबद्दल गावातील नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती आणि पदाधिकारी यांनी सौ मनीषा साहेबराव गावित यांचे अभिनंदन केले. यावेळी त्यांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमास बेंडकुळे तात्या, पोपट जगताप, पोलीस हवालदार पवार दादा व गावातील श्रेष्ठ नागरिक यांची उपस्थिती होती. Girna varta news प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.